वाल्मिक कराडला झालेला sleep apnea नावाचा आजार नेमका कोणता आजार आहे? या आजारामध्ये त्याला 24 तास मदतनीसची गरज का आहे? या आजाराची लक्षणे कोणती? हा आजार कोणाला होऊ शकतो आणि या समस्येतून तुम्ही कसे मुक्त होऊ शकता, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पाटील स्वागत करत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha gurumantra with doctor Smita Patil. Valmik हा sleep apnea नावाच्या आजाराने ग्रस्त असून 24 तास झोपेत ऑक्सिजन लावण्यासाठी त्याला एका मदतनीसची गरज आहे. तर हा sleep apnea नावाचा आजार नेमका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. sleep apnea हा एक झोपेचा आजार आहे. या आजारामध्ये श्वास घेण्यास त्रास होतो. रुग्ण झोपेत असताना श्वास थांबतो. शरीराला आणि मेंदूला पूरक ऑक्सिजन मिळत नाही. ही अवस्था जर अशीच राहिली तर रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. रुग्ण झोपेत असताना त्याला ठाऊक देखील नसते की त्याचा जीव गुदमरत आहे. तर हा आजार कोणाला होऊ शकतो? जास्त वजन आणि लठ्ठपणामुळे ग्रस्त असलेल्या लोकांमध्ये याचा धोका जास्त असतो. अनुवंशिक किंवा कौटुंबिक समस्या असलेल्यांना मोठ्या प्रमाणात धोका असू शकतो. संशोधनानुसार झोपेशी संबंधित या समस्या महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त आढळतात. टॉन्सिल असलेल्या काही मुलांमध्ये या प्रकाराची समस्या दिसून येते. स्लीप ॲपनियाचे दोन प्रकार आहेत. एक obstructive sleep apnea आणि दोन Central sleep apnea. एक obstructive sleep apnea, यालाच OSA असे देखील म्हणतात. यामध्ये नाकाचा काही भाग किंवा संपूर्ण नाकच बंद पडते आणि तोंडातून श्वास घेण्यास सुरुवात होते. Central sleep apnea, याला CSA असे देखील म्हटले जाते. यामध्ये श्वसनमार्ग ब्लॉक होत नाही, परंतु तुमचा मेंदू स्नायूंना श्वास घेण्यासाठी सिग्नल देऊ शकत नाही. हा प्रकार अत्यंत धोकादायक आहे. तर आता आपण या स्लीप ॲपनियाची कोणती लक्षणे आहेत हे जाणून घेणार आहोत. झोपताना जोरात घोरणे, झोपेत अस्वस्थ वाटणे, झोपेत असताना श्वासोच्छवास अडथळा येणे किंवा गुदमरल्यासारखे वाटणे, झोपताना घाम येणे आणि छातीत दुखणे, दिवसभर जास्त झोपणे आणि दिवसभर सुस्त राहणे, सकाळी उठल्यानंतर डोकेदुखी असणे, पुरेशी झोप घेतल्यानंतरही थकवा अथवा तंद्री जाणवणे, खराब स्मरणशक्ती आणि कोणत्याही गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यास असमर्थता. या स्लीप ॲपनियाचा उपचार कसा केला जाऊ शकतो? 1. वजन कमी करा. 2. मादक पदार्थांचे सेवन टाळा. 3. झोपेची पद्धत बदला. 4. धूम्रपान थांबवा आणि 5. पाठीवर झोपू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.